जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि आपण सध्या आहोत सातारा तालुक्यामध्ये. सातारा तालुक्यातील कोडोली जिल्हा परिषद गटामध्ये मोठ्या प्रमाणात चुरशी लढत बघायला मिळते. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अ, अधिकृत उमेदवार कांचनताई साळुंखे आपल्यासोबत आहेत. काय कसा प्रतिसाद आहे लोकांचा, काय सांगाल?
मला कोडोली गटातून भरभरून प्रस प्रतिसाद मिळतो आहे, खास करून महिलांचा तर अतिशय. आणि लोकांच्या ज्यावेळेला मी संपर्कात जाते त्यावेळेला लोकांच्याच ह्याच्यातून बोलण्यातनं येते की काम करणारा माणूस आम्हाला पाहिजे, स्टॅम्प म्हणून किंवा त्यांच्या उमेदवाराच्या पाठीमागून कोणीतरी काम करणारा असं काय आपल्याला नको. म्हणजे फक्त जे निवडून येणार त्यांच्या त्या हा कुणाच्या तरी हातात त्यांचे धागे असणार आणि कठपुतली म्हणून ज्यांनी काम करणार असा कुठलाही आम्हाला उमेदवार नको आहे, अशा पद्धतीनं लोकांच्या प्रतिक्रिया येतात. त्यामुळं भागातनं मला अतिशय चांगला प्रतिसाद आहे. नक्कीच
नक्की. पण तुम्ही स- भाजपचं काम करत होता, अचानक तुम्हाला असा काय नक्की प्रॉब्लेम झाला की तुम्हाला उमेदवारी मिळाली गेली नाही आणि आता तुम्ही घड्याळ हातात बांधले?
ॲक्च्युली खरं सांगू का, आत्ता घड्याळ हातात बांधले असं नाही आहे. कैलासवासी भाऊसाहेब महाराजांच्या बरोबर त्यांनी मला घडवलेली मी कार्यकर्ते आहे. आणि ज्या वेळेला नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला तेव्हापासून मी गेली सतरा वर्ष, म्हणजे मागचे सतरा वर्ष नव्याण्णवपासून सलग मी दोन हजार सालापासून तालुकाध्यक्ष म्हणून काम बघितलेलं आहे. आणि घड्याळ हे चिन्ह मी अगदी तळागाळापर्यंत पोहोचवलेली मी व्यक्ती आहे, अशी कार्यकर्ती मी घडलेली आहे. आणि आत्ता मी ज्या वेळेला आदरणीय मंत्री महोदय जे आहेत, आता पी डब्ल्यू डी मिनिस्टर ज्यां जे माझे नेते आहेत, तर त्यांनाही बी जे पीत गेल्यानंतर मी बी जे पीचंही काम केले, अगदी नक्कीच केलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे मी मागणी केली होती, म्हणजे पक्षाकडे मागणी केली होती की मला अधिकृत उमेदवारी मिळावी. परंतु आम्ही वाट बघितली, साधारणतः दोन सव्वा दोनपर्यंत वाट बघितली आणि आम्हाला नंतर कळालं की ए बी फॉर्म विकले गेले आणि त्याची माहीत नाही किती किंमत आहे ते, एवढं काय आम्हाला आयडिया नाही आहे. पन्नास लाख आता कळालं मला की पन्नास लाख. <laughs> तर जे काही झालं ते लोकांच्यातनी चर्चा आहे की ए बी फॉर्म विकला गेला आणि बाहेरचा उमेदवार गटावरती लादला गेला. ॲक्च्युली कोडोली गट आणि गटातील लोक त्यांचा स्वाभिमान आणि अभिमान आणि जे काय कोडोली ग गटाची अस्मिता आहे ते टिकवण्यासाठी मी शेवटच्या क्षणी निर्णय घेतला. आणि माझंच माहेर आहे, ज्या ग राष्ट्रवादीतून मी कांचन साळुंखे म्हणून माझी ओळख झाली त्या राष्ट्रवादीतच मी उमेदवारी घेतली, काही वेगळं काही केलेलं नाही आहे असं मला वाटतंय. आणि मी तालुका अध्यक्ष होतेच ना अगोदर, असं काही मी पदासाठी इकडं आले किंवा उमेदवारीसाठी इकडं काही विषय नाही आहे, पण मला जे खटकलं ती गोष्ट नक्कीच आहे. आणि ही लोकांच्यातनंही उठाव आहे या गोष्टीचा की ज्या लोकांचं, ज्या उमेदवारांचं इथं मतदान पण नाही आहे, त्यांच्या स्वतःचं मतदान त्यांना नाही आहे, असे उमेदवार कोडोली गटावरती लादले गेले. म्हणजे एक प्रकारे कोडोली गटावरती अन्यायच आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच आणि लोक माझ्याबरोबर आहेत, लोकांच्या मनातून उद्रेक झालेला आहे की बाबा दुसरा उमेदवार इथं लादायचा की ज्या ज्याचा संबंधच काही नाही आहे. त्यांचं आधार कार्ड बघितलं धनगरवाडी, पॅन कार्ड बघितलं धनगरवाडी, ग्रामपंचायतीतलं काही हे बघितलं, उतारे वगैरे बघितलं धनगरवाडी. मग तुमचं कोडोली, माझं आता पन्नास ठिकाणी घर असले की मी तिथले उमेदवार होणार का? नाही होऊ शकत.
धनगरवाडी गाव नाही गटात.
आणि धनगरवाडी गाव खेड जिल्हा परिषद गटामध्ये, मग कोडोलीमध्ये स्थानिक उमेदवार नाही का? आज एकतीस हजार पाचशे मतदान आहे आपल्या कोडोली गटाचं. मग एवढा मोठा सुसंस्कृत सगळा समाज आहे, सुसंस्कृत सगळी लोकं आहेत तिथली, मग त्यांच्यावर अन्याय नाही का? एकही तुम्हाला ओबीसी सीट तिथं देता आली नाही का पक्षाला, म्हणजे पुढच्या पक्षाला? ह्या ह्याचा सगळ्यांनी विचार केला आहे आणि नक्कीच कोडोलीकरांचा मला अतिशय चांगला उदंड प्रतिसाद आहे. आणि हा जो कोडोली गटावर लादलेले उमेदवार आहेत, आता दोन्ही उमेदवार बलाढ्य आहेत. मला तर अशा चर्चा या ऐकायला येतात, खोक्यात बोलतात, खोक्यात खो आयात केलेले उमेदवार पण ते खोक्यात बोलतात. तर आमची लढाई ही, खरं सांगू का, आमची लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशीच आहे. आणि लोकांच्या पाठबळावरती नक्कीच आम्ही घड्याळाच्या चिन्हावर आमचे उमेदवार सगळेच निवडून येतील याची मला अगदी खात्री आहे.
नक्कीच. पण तुम्ही सांगितलं आता की सतरा वर्षापासून तुम्ही राष्ट्रवादीचं काम करत आलाय. आता इथं जे म- मूलभूत प्रश्न आहेत, आता तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये महत्त्वाचं म्हणजे एम I D C सारखा एरिया येतो, त्याच्यानंतर अ, ग्रामीण भाग पण थोड्या प्रमाणावर येतो, तर कशा पद्धतीनं तुम्ही त्याचं नियोजन केलं आणि काय नक्की तुमचं वचननामा आहे सांगा आमच्या प्रेक्षकांना.
आज जिल्हा परिषद गटामध्ये आज तसं म्हटलं तर खिंडवाडी, संभाजीनगर असू द्यात, कोडोली असू देत, ही जी गावं आहेत का नाही ही, आणि समर्थनगर ही गावं ही सिटीच्या लगतची गावं आहेत. त्यामुळं त्यांच्या ज्या तिथली जी कामं आहे ती ती वेगळी आहे ती. आणि जो ग्रामीण भाग आहे म्हणजे कोडो खिंडवाडीचा काही भाग, देगाव आहे, कारंडवाडी आहे, जैतापूर आहे, चिंचनेरवंदन, ह्याची जी कामाची जी काही लोकांची अपेक्षा आहे ती वेगळी आहे. दोन्ही ग्रामीण आणि शहरी दोन्हीचं ही समीकरण आपला कोडोली गट बनलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काम कर करत असताना ज्या मूलभूत गरजा ज्या आहेत लोकांच्या, की रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, ह्या तर शंभर टक्के होणारच, त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, हा पहिलाच सांगते. पण त्याच्याही पलीकडं जाऊन आज तसं म बघितलं तर आज खटाव मानमध्ये जर बघितलं तर मला वाटतं एक घर आड एक क्लास वन ऑफिसर आहे. तसं मला असं वाटतं की माझ्या कोडोली गटातला मुला मुलींमध्ये असं एक वातावरण निर्माण झालं पाहिजे, त्यांना अशा सुविधा मिळाल्या पाहिजेत की माझ्या कोडोली गटातला सगळ्यात जास्त आकडा M P S C, U P S C pass झालेल्या मुलांचा पाहिजे, असं माझं एक स्वप्न आहे. आणि त्याचबरोबर इथं जे रिटायर्ड झालेली लोकं आहेत, ज्यांनी नोकऱ्या केलेल्या आहेत इतके वर्ष आणि अठ्ठावन्न वर्ष झाल्यानंतर रिटायर्ड झालेत, रिटायर्ड झाल्यानंतर त्यांना वेळ व्यतीत करण्यासाठी सगळ्यांचे एक नागरी ज्येष्ठ नागरिक संघटना आहेत. आता ह्या ज्येष्ठ नागरिक संघटनांना बसायला त्यांचा कीर्तनाचे कार्यक्रम, कुठं मेडिटेशन सेंटर किंवा काय असे छोटेखानी सांस्कृतिक कार्यक्रम हे घेण्यासाठी आपल्याला एक जागा अशा तर गावठाण जे काही इथं ओपन स्पेस असतील त्या ओपन स्पेसमध्ये नाना नानी पार्क तयार करून त्या लोकांच्यासाठी आपण तिथं सुविधा निर्माण करू. दुसरा विषय महिलांच्यासाठी जर म्हणाल तर महिलांच्यासाठी मी स्वतः काम करते. या प प्रत्येक महिला म्हणजे स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. नुसते बचत गट सावकारी पद्धतीनं चालवून महिलांची उन्नती होत नाही. ह्या मताशी माझा म्हणजे डायरेक्ट माझी म्हणजे स्वभाव जे आहे ते माझा फ जरा स्पष्ट उक्त आहे. तर त्याच्यापेक्षा एकटा घरातला करता माणूस जो कमवतो तो काही संसाराला कमी पडतं. त्याच्याऐवजी महिलांनीही स्वतःच्या संसारासाठी अगदी स्वतः काहीतरी उभं करावं ह्याच्यासाठी आम्ही क्लस्टर स्कीम आणली आहे आणि ही केंद्र शासनाची स्कीम आहे. तर ती स्कीम ह्या कोडोली गटासाठी मी राबवणार आहे, जेणेकरून एक शंभर दीडशे महिला स्वतः उद्योजक बनतील आणि इतरांना त्या नोकऱ्या देतील. अशा पद्धतीनं महिलांच्यासाठीचं नियोजन आहे. शेतीपूरक जे व्यवसाय आहेत ते ग्रामीण भागातल्या लोकांशी शेतीपूरक व्यवसाय आपण उभा करू शकतो तिथं, हे एक स्वप्न आहे. आणि तिसरा विषय म्हणजे एम I D C नजदीक आहे, तर त्या एम I D सीमध्ये जे काही मोकळे पडलेले प्लॉट आहेत, बंद पडलेले प्लॉट आहेत, तर ते आम्ही मागणी करणार आहे की महिला बचत गट किंवा महिलांच्या ज्या संस्था असतात त्या संस्थांच्यासाठी ते भाडेतत्वावर दिले जावेत एम I D सीने आणि तिथं तशा पद्धतीनं महिलांच्यासाठी उद्योग उभारी करू शकतो, ट्रेनिंग सेंटर उभा करू शकतो. त्या निमित्तानं महिला सबलीकरण खऱ्या अर्थानं होईल असं मला वाटतंय.
नक्की, पण तुमच्या या संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये समस्या मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात बघायला मिळते, पाण्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात आणि जी विकास कामं आत्तापर्यंत झाली गेलेली आहेत बाकीच्यांच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, ते थोड्या प्रमाणात म्हणजे नादुरुस्त किंवा अ, एकदम अ, ना निकृष्ट दर्जाचे होताना आपल्याला बघायला मिळतात. मग ते काय नक्की त्याच्यामध्ये आणि लोकांच्या टीका मग तशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षांवरती करताना बघायला मिळतात. तुम्ही पण सत्ताधारी पक्षात होता.
आता आता एक सांगू का, प्रत्येक कुठल्या ह्याच्यातनं कामं होत आहेत तेवढं आपलं म्हणजे तसं जर म्हटलं तर ते कॉन्ट्रॅक्टर कोण, आता निकृष्ट दर्जाचे जर कामं होत असतील तर आपण नागरिकांनी जागृत राहिलं पाहिजे आणि तशा पद्धतीनं निवेदनं हे देऊन काम कशा पद्धतीचं निकृष्ट दर्जाचं आहे हे दाखवून दिलं पाहिजे आणि ती जे कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा कोण एजन्सी असेल ती बॅन केली पाहिजे, त्यांना कामच दिली नाही पाहिजेत. अशा पद्धतीनं उठाव झाला पाहिजे लोकांच्यातनं, असं माझं मत आहे वैयक्तिक. आणि राहिला विषय दुसरा की तुम्ही जे म्हणताय की विकास कामांच्या बाबतीत, तर विकास कामांच्या बाबतीत जे आहे ते रस्ते गटारं हे काय होतच राहते ते. आणि म्हणजे जिथं गरज आहे, खरंच ॲक्च्युली गरज आहे, अशा ठिकाणी ही कामं झाली पाहिजेत आणि चांगल्या दर्जाची कामं झाली पाहिजेत.
परंतु आता आम्ही गेले दोन तीन दिवसापासून तुमचा प्रचार बघतोय. आपण आपला मोठा ॲक्सिडेंट झाला होता, त्या ॲक्सिडेंटमध्ये आपल्या पायाला मोठी दुखापत झाली होती, तरी पण तुम्ही अ, तहानभूक हरून पूर्ण उन्हातानातून पण एकदम चालत पळत धावत तुम्ही प्रचार करताय, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय. ही संपूर्ण जी राग आहे का एक लोकांबद्दलची जनभावना आहे की तुम्हाला एक भाजपच्या वतीने तिकीट नाकारलं गेलं त्याच्याबद्दल विचारतोय?
नाही, तसं म्हटलं तर हा राग असू शकत नाही. एक सांगू का, मी तसं म्हटलं तर एकोणतीस तीस वर्ष झालं या समाजकारणात आहे. मला आवड आहे. माझे कितीही ऑपरेशन झाली, काही जरी झालं, मला अगदी दुर्धर आजार म्हणजे अगदी कॅन्सरनं ग्रासलं, त्यातनंही मी बाहेर पडले. त्याच्यानंतर बोन फ्रॅक्चर झालं, आता मी रॉड पायात म्हणजे दीड पायावर चालते, तरीसुद्धा मला एक आहे की लोकांच्यात काम करायला आवडतं आणि लोकांच्यात गेल्यानंतरच मला एनर्जी मिळते आणि त्या एनर्जीच्या जीवावर मी पळते. मला जे काय आपलं उर्वरित आयुष्य आहे ते लोकांच्या जनसेवेसाठी लावण्यासाठीच मी हे पडते. मला कोणावरती राग नाही आहे. विकली गेली या उमेदवारी तर सगळ्या दुनिया म्हणते, या सगळ्या लोकांना माहिती आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल जास्त काही बोलण्यात काही पॉईंट नाही आहे. माझा जो पक्ष आहे, ज्या पक्षानं मला ओळख करून दिली तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शशिकांत शिंदे साहेबांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि मला उमेदवारी दिली. मी मनापासून त्यांचा आभारी आहे आणि त्यांच्या कायम एक निवडून आल्यानंतर चांगलं काम करून एक म्हणजे काय आदर्शवत काम करून त्यांना दाखवीन, एवढंच नक्कीच मी या निमित्तानं सांगते.
नक्कीच निवडून आल्यानंतर तुम्ही शशिकांत शिंदेंना आदर्शवत काम करून दाखवाल असं म्हणताय, परंतु तुम्ही एक खंदे समर्थक म्हणून चर्चा आहे की शिवेंद्रराजे भोसलेंचा तुम्ही सावली म्हणून काम करताय. शिवेंद्रराजेंनी तुम्हाला दोन वेळा मध्यवर्ती बँकेत संचालक किंवा डायरेक्टर पदाची संधी पण दिली. मग तुम्ही निवडून आल्यानंतर राष्ट्रवादी सोबतच राहणार की शिवेंद्रराजेंना पाठिंबा देणार?
एक सांगते, मी तसं म्हटलं तर पूर्वाश्रमीची राष्ट्रवादीची, बाबाही तसेच राष्ट्रवादीचेच पूर्वाश्रमीचे, आत्ता बी जे पीमध्ये मंत्री आहेत आणि मीही बी जे पीमध्ये त्यांच्या ते बी जे पीत गेल्यानंतर आम्हीही बी जे पीत गेलो. मला तसं म्हटलं तर एक सांगते की हा पक्ष म्हणून मी निवडून आले ह्याच्याशी मी बांधिलकी आहे आणि माझे नेते म्हणून मी त्यांच्याशी बांधिलकी आहे.
मुलाखत चालू आहे पाच मिनिटात.
माझे नेते शिवेंद्रराजे आहेत. मला कैलासवासी भाऊसाहेब महाराजांनी राजकारणात आणलेलं आहे, हे मी कधीही विसरणार नाही आणि ह्या पक्षानं मला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं मला ओळख दिलेली आहे, हे पण मी विसरणार नाही.
नेमकं माझ्या प्रश्नाचं उत्तर अजून पण मिळालं नाही.
ते आता तुम्ही शोधा.
नक्कीच. पण आता या संपूर्ण तुम्ही जेवढी ल धावपळ करताय किंवा तुम्ही स्वतः म्हटला देखील की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं संपूर्ण जी लढाई तुम्हाला बघायला मिळते, पण आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये तिहेरी लढत होताना बघायला मिळते. कशा पद्धतीने तुम्हाला हे आव्हान वाटतंय, काय सांगाल त्याच्याबद्दल?
मला असं आव्हान काहीच वाटत नाही आहे. मी लोकांच्यापर्यंत पोचते, त्यांचं मन जिंकते. मी काय करणार आहे ती सांगते. मी विकास कामांच्या संदर्भात सांगते. माझं फ्युचर काय विजन आहे आपल्या कोडोली गटाबद्दल ते मी सांगते. मी कोणावरती टीका टिप्पणी करायला मी म्हणजे प्रचार करत नाही आहे, परंतु जरा काही वेगळ्या पद्धतीनं माझ्यावर जर काही म बोलत कोण असेल तर मला जशाच तसं उत्तर देणं भाग आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही गोष्ट तर खरी आहे आणि ती ओपन बोलायला काय कोणाचा भीती वाटायची मला काही कारण नाही आहे की ज ह्या कोलो कोडोली गटावरती अन्यायच केलेला आहे. उमेदवार दोन्हीच्या दोन्ही, मग ते अपक्ष उमेदवार असू देत किंवा पार्टीनं अधिकृत केलेले असू देत, हे दोन्हीही उमेदवार हे उपरे आहेतच, हे सत्य आहे. त्यामुळं हे लोकांना माहिती आहे. त्यामुळं स्थानिक मी स्थानिक देगावचे आहे, माझं आधार कार्ड देगावचं आहे, माझं पॅन कार्ड देगावचं आहे, ग्रामपंचायतीचा उतारा माझा देगावचा आहे, मतदान केंद्र माझं देगावचं आहे. त्यामुळं मी इथलं देगाव हे गाव कोडोली गटात येते, त्यामुळं मी इथली स्थानिक आहे, मी उपरी नाही. ते दोन उमेदवार उपरे आहेत. धन्यवाद.
नक्कीच आपण जर बघितलं की या ठिकाणी कांचन साळुंखे यांनी जोरदार टीकाबाजी जी आहे ती या ठिकाणी विरोधकांवर करून मी यातली स्थानिक उमेदवार आणि लोक मला न्याय दिला अशी प्रतिक्रिया आहे ती एकूणच आपल्याला दिलेली पाहायला मिळते. कॅमेरामॅन यशसोबत ओमकार सोनावले, स्वाभिमान सातारा, संभाजीनगर.